हॅलो फ्रेंड्स, श्री गणेशाय नमः. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर मी आजच्या ब्लॉगमध्ये अनबॉक्सिंग करणार आहे, कारण मी आज घेतलेला आहे नवीन क्रॉम्प्टनचं मिक्सर. माझं जुनं मिक्सर हे खराब झालं होतं, तर मी नवीन मिक्सर मागवलं. तर चला तर आपण ओपन करून पाहूया या बॉक्समध्ये काय काय आलेलं आहे. तर मी हे बॉक्स ओपन करत आहे. यामध्ये आपल्याला मिक्सर बेस, वेगवेगळ्या प्रकारचे झार आलेले आहेत. चटणी झार आहे 0.5 लिटरचा, ग्राइंडिंग जार आहे 1 लिटरचा आणि लिक्विड जार आहे 1.5 लिटरचा. तर एक आपण ह्याच्यामध्ये ॲडव्हान्स पाहू शकतो की फ्रूट फिल्टर जार पण अवेलेबल आहे. तर असे आपल्याला 4 जार दिलेले आहेत आणि हे मिक्सर आहे 750 वॅटचं. तर खूप छान प्रकारची क्वालिटी आहे. कलर पण आपण पाहू शकता किती मस्त आहे कलर हा. म्हणजे आपण जेव्हा डेली यूजसाठी यूज करतो ना, तर खराब नाही होणार. म्हणजे व्हाईट जर घेतला आपण तर त्यावरती डाग वगैरे आपल्या हाताचे असे असे उठतात. तर त्यामुळे हे कलर बेस्ट असं मला वाटलं. जर अगोदरच्या मिक्सरपेक्षा हा मिक्सर खूप छान वाटते आणि याची क्वालिटी पण मस्त वाटते. तर जार पण खूप असे हेवी आणि जाड प्रकारचे त्याचे वरचे कवर दिलेले पण आहेत. मस्तपैकी आपण पाहणार आहोत. इथे मी एक इमेज ॲड केलेली आहे. तर हे 4 जार आणि एक पीस मिक्सरचा आहे. तर मी ट्राय करणार आहे ज्यूस. तर चला तर आपण एका बाउलमध्ये 7-8 काजू घेऊया, 7-8 बदाम ॲड केले आणि काळे मनुके ॲड केले. यामध्ये 3 ते 4 खजूर टाकून घेऊया. तर याच्यामध्ये थोडंसं आपल्याला पाणी ॲड करायचं आहे अजून आणि थोडा वेळ भिजत ठेवायचं आहे. रात्रभर भिजत ठेवलं तरीही खूप छान आहे. तर इथे आपण पाहू शकता मी 2 कप आपण दूध घेतलेलं आहे. ड्रायफ्रूट्स खूप छान प्रकारचे भिजलेले आहेत. 2 टीस्पून आपण शुगर घेतले आहे, ते काय ऑप्शनल आहे, कारण ऑलरेडी आपण बनाना पण आहे आपल्याकडे आणि खजूर पण आहे, तर शुगरची काही गरज नाही आहे. तर आपण लहान मुलांसाठी आपण हे हेल्दी ज्यूस देऊ शकतो. तर हे छान प्रकारचं आपण इथे पाहू शकता मिक्सर ग्राइंडर खूप सुंदर प्रकारचा व्ह्यू देत आहे आणि हे छान प्रकारचे असे इन्ग्रेडियंट्स मी बनवून घेतलेले आहेत. तर आता आपण यामध्ये हे करू शकता की केळी पण कट करून घेतली आणि यामध्ये आता आपण 2 कप दूध ॲड करूया. दूध ॲड केल्यानंतर आपल्यामध्ये याच्यामध्ये थोडीशी शुगर ॲड करायची आणि ते ड्रायफ्रूट्स ॲड केलेले आहेत आणि 1 कप मी पाणी पण ॲड केलेलं आहे, कारण हे मिक्सर खूप ज्यूस खूप घट्ट होईल ना, तर त्यासाठी मी पाणी ॲड केलेले आहे यामध्ये 1 कप पाहू शकताच आपण इथे. आणि हे नंतर मी ग्राइंड करत आहे. खूप सॉफ्ट आणि आवाज पण देत नाही. मला तर याची क्वालिटी खूप छान वाटली. तुम्हाला कशी वाटली नक्कीच मला कळवा. जर माझा आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा सपोर्ट असाच राहू द्या. मी नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत जाईन, व्हिडिओ कुकिंगचे आणि ट्रॅव्हलिंगचे, शॉपिंगचे. Thank you, bye bye. भेटूया नेक्स्ट ब्लॉग.